रात्रीचे साडे अकरा वाजले असतील. पोलीस जीप बंगल्याच्या गेटमधून आतमध्ये शिरली. त्याने बंगल्यावर नजर टाकली. प्रधान महाल दिव्यांनी झगमगला होता. त्याने एक उसासा टाकला आणि तो जीपमधून उतरून आत आला. रुद्र? त्याच्या कानावर हाक आली आणि पावलं तशीच थांबली. तुम्ही झोपला नाहीत अजून? त्याने विचारलं. घरात एवढे चांगले कार्य घडतंय आणि याच घरचा मुलगा एक मिनिटभरही घरात थांबत नाहीये, मग कशी झोप लागेल मला? वाटलं होतं तू आज तरी लवकर घरी येशील. असो, उद्या लग्न आहे. माझ्यासाठी नाही तर निदान तुझ्या मोठ्या भावासाठी तरी तू हजर असशील अशी आशा करतो मी. Good night. त्याचे डॅड सुरेश प्रधान निघून गेले आणि त्याने मात्र हताशपणे मान डोलावली. रूममध्ये येऊन त्याने लाईट लावली आणि समोर त्याला पाहून चमकला. दादा, तू जागा आहेस अजून? सकाळी लवकर उठायचंय तुला, फ्रेश दिसायला पाहिजेस ना? त्याने समोर बसलेल्या आरवला सांगितलं. एवढी काळजी वाटते माझी तर आज लवकर का नाही आलास? रुद्र, काय प्रॉब्लेम आहे? लग्न ठरल्यापासून पाहतोय मी, तू कशातच पार्ट घेत नाहीयेस. इवन आतापर्यंत तू एकही फंक्शन अटेंड केलेलं नाहीस. आरवने त्याच्यावर नजर रोखली. असं काही नाहीये दादा, सध्या काम आहे खूप आणि केसेसही. त्याने बाजू सावरायचा प्रयत्न केला. रुद्र, खरंच गरज आहे तुला हे काम करण्याची? दादा प्लीज, हे फील्ड मी माझ्या मर्जीनं चूज केलंय आणि मला माझं काम मनापासून आवडतंय, रुद्र म्हणाला. मग प्रॉब्लेम काय आहे रुद्र? तुला तन्वी तुझी वहिनी म्हणून पसंत आहे ना? त्याचा तर तुला काही? नो नो दादा, प्लीज असा विचारही करू नकोस. तुमचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते माहिती आहे मला, रुद्र म्हणाला. ओके then, उद्या तू कुठेही जाणार नाहीयेस आणि जर गेलास तर मी लग्नाला उभा राहणार नाही, आरव म्हणाला. दादा. Good night. Aarav त्याच्या रूममध्ये निघून गेला. रुद्र रूममध्ये आला आणि शॉवर घ्यायला गेला. मन अस्वस्थ झालं होतं. उद्या जे काही त्याच्या नजरेसमोर घडणार होतं ते नक्कीच त्याच्यासाठी त्रासदायक होतं. पण आता काही पर्याय नव्हता. त्याने डोळे बंद केले आणि तिचा चेहरा डोळ्यांसमोर आला. हृदयात हलकीशी कळ उठली, पण त्याने कसंबसं स्वतःला सावरलं. तो बाहेर आला आणि समोर त्याच्या दीदीला पाहून थबकला. दीदी, काय झालं? त्याने विचारलं. तुला काहीतरी द्यायचं होतं म्हणून आलीये, शिवानी त्याच्यासमोर बॉक्स धरत म्हणाली. तो बॉक्स पाहून रुद्रचे डोळे विस्फारले. हा हा तुझ्याकडे कसा? रुद्रने बॉक्स खेचून घेतला. नशीब समज रुद्र, हा बॉक्स माझ्याच हाताला लागला.
आरवने जर हे पाहिलं असतं तर काय झालं असतं हे तू इमॅजिनही करू शकत नाहीस. काय आहे हे रुद्र? एवढी मोठी गोष्ट तू लपवलीस. खरं सांग, याच कारणामुळे तू एकही फंक्शन अटेंड करत नव्हतास? शिवानी म्हणाली. दीदी, तसं नाहीये. हे बघ, हे जे काही आहे तो पास्ट होता. प्लीज हे आपल्या दोघातच राहू देत. दादाला समजलं तर तो तुटून जाईल. तसंही या जुन्या आठवणी आहेत दीदी. ती मूव्ह ऑन झालीये. तिचं दादावर खूप प्रेम आहे. उद्यापासून त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात होते. त्यामुळे हा विषय आपण इथेच बंद करूया. रुद्रच्या चेहऱ्यावर हलकीशी वेदना दिसत होती. पण रुद्र, कशावरून या गोष्टीचा पुढे जाऊन आरवला त्रास होणार नाही? शिवानीने शंका काढली. दी, तुझा विश्वास नाहीये का माझ्यावर? मी का त्रास त्रास देईन त्याला? रुद्र म्हणाला. मी तुझ्याबद्दल बोलत नाहीये. नाही होणार, कारण त्यांचं प्रेम आहे एकमेकांवर, स्पेशली दादांचं. ठीक आहे, आता तरी मी काहीच बोलत नाहीये. हे लग्न एकदा होऊन जाऊ देत, त्यानंतर आपण याविषयी सविस्तर बोलणार आहोत. ओके दीदी, गुड नाईट. शिवानी तिच्या रूममध्ये निघून गेली. ती गेली तसा रुद्र दार बंद करून बेडवर पडला. हा बॉक्स दीदीच्या हाताला लागलाच कसा? मूर्ख आहेस तू रुद्र. एवढा पोलीस ऑफिसर असूनही माती खाल्लीसच ना? जर हे सगळं इतर कोणी पाहिलं असतं तर? नाही नाही, यापुढे अशा चुका होता कामा नयेत. Rudra, you have to be careful. Rather यापुढे तिच्याशी बोलणंच टाळायला हवं. विचार करत तो झोपण्याचा प्रयत्न करत होता. दिवसभराच्या थकव्यामुळे आणि फ्रस्ट्रेशनमुळे त्याला झोप लागली. तो तर झोपला होता, पण तिच्या मात्र डोळ्यातली झोप पार उडाली होती. पाच वर्ष. आज पूर्ण पाच वर्षांनी तिने त्याला पाहिलं होतं आणि कुठेतरी खोलवर दडलेल्या भावना उफाळून आल्या होत्या. तो मुंबईत होता आणि तीही. म्हणजे आता त्याच्याविषयी अजून माहिती काढता येणार होती. परत कधी भेट होईल या स्वप्नात ती रमली होती. पण तिला माहीत नव्हतं बाप्पा तिची इच्छा लवकरच पूर्ण करणार होता आणि सुरू होणार होता एक नवा चॅप्टर, तिच्या क्रेझीनेसचा आणि प्रेमाचा. सकाळी सनईच्या मंजूळ स्वरांनी वृंदाला जाग आली. नुकतंच उजाडत होतं. हवेत जरासा गारवा होता. ती पटकन उठून बसली. आज तिच्या दीदीचं लग्न होतं. भराभर आवरून ती खाली आली. खाली हॉलमध्ये माणसांची लगबग होती. तिने इकडे तिकडे नजर टाकली आणि समोर डायनिंगवर तन्वी आणि तिची मैत्रीण बसलेल्या दिसल्या. दीदी, वृंदाने न राहून आवाज दिला तसं त्या दोघींचं लक्ष तिच्याकडे गेलं. वृंदा धावतच येऊन तन्वीच्या गळ्यात पडली तसा तिच्या कपाळावर आठ्या पडल्या.
I missed you दीदी. I am so happy for you. वृंदाच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण तन्वी मात्र तटस्थ होती. हम्म. तिने अलगद वृंदाला स्वतःपासून दूर केलं. रमेश दादा, वृंदाला चहा नाश्ता द्या. तन्वीने सरळ चेहऱ्याने रमेशला सांगितलं आणि वृंदाचा आनंद क्षणात मावळला. ती मोठ्या अपेक्षेने तिकडे आली होती. तिला पाहून तन्वी तिला प्रेमाने जवळ घेईल, तिची विचारपूस करेल असं काहीसं वाटलं होतं तिला. पण प्रत्यक्षात मात्र तसं काहीच झालं नव्हतं. You must be Vrinda. Hi, I am Rashi. तन्वीच्या मैत्रिणीने तिची ओळख करून दिली. Yes, hi. वृंदाने हसून तिला ग्रीट केलं. Wow Tanvi, your sister is so beautiful. Rashi असं म्हणाल्यावर तन्वीने तिच्यावर एक रागीट कटाक्ष टाकला. तशी ती शांतच बसली. रमेश दादा, माय ब्रेकफास्ट. मोहित डायनिंग टेबलवर येऊन बसला. हे दी. त्याने तन्वीला ग्रीट केलं. दादा. वृंदाने आनंदात त्याला हाक मारली तसं मोहितचं तिच्याकडे लक्ष गेलं. ओ हे, कशी आहेस? त्याने फॉर्मॅलिटी म्हणून तिची चौकशी केली आणि त्याच्या मोबाईलमध्ये डोकं खुपसलं. बिचाऱ्या वृंदाचं परत एकदा हिडमोड झाला. करणार तरी काय होती ती? तिला कायमचं सगळ्यांपासून लांब ठेवलं गेलं होतं. तिच्याविषयी कोणाच्या मनात प्रेम असेलच कसं? वृंदा? मागून आवाज आला आणि वृंदाचा चेहरा खुलला. मीनू मावशी. तिने पळतच जाऊन त्या व्यक्तीला घट्ट मिठी मारली. मीनाक्षी मावशीचा आणि वृंदाचा एक वेगळाच बॉन्ड होता. लहानपणी जेव्हा जेव्हा वृंदा मुंबईत यायची एकदा एक दोन दिवसांकरता, तेव्हा मीनाक्षी मावशीच तिला सांभाळायच्या. तिच्यासाठी त्या तिची दुसरी आईच होत्या. कशी आहे बाय माझी? मीनाक्षी मावशींनी प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. मस्त. तू कशी आहेस? वृंदाने विचारलं. एकदम मस्त. काय गो, खात नाहीस की काय? केवढी वाळली आहेस बाय. मीनाक्षी मावशी तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाल्या. असं काही नाही गं. आता तू आली आहेस ना, तुझ्या हातचं खाऊन कशी धष्टपुष्ट होते बघ तू. वृंदा हसत त्यांना बिलगली. त्यांचा हा ड्रामा तन्वी आणि मोहित वैतागलेल्या चेहऱ्याने पाहत होते. मीनू मावशी, मॉमनी बोलवलंय तुम्हाला वर. तन्वी म्हणाली. And please go and get ready. तिने वृंदाकडे पाहत ऑर्डर दिली तशी तिने मान डोलावली. तन्वी आणि राशी तिच्या रूममध्ये निघून गेल्या तर मोहित बाहेर अरेंजमेंट्स पाहायला गेला.
वृंदा काही वेळ तिकडेच विचार करत बसली होती. म्हणायला तर हे तिचंही घर होतं, पण त्यात घरपण असं कधी तिला जाणवलंच नाही. वृंदा विजय प्रधान. फक्त नावाला त्यांचं नाव तिच्यासोबत जोडलेलं होतं, पण मन ते मात्र कधीच तिच्याशी जोडलं गेलं नाही. आपल्याच घरात पाहुणी होती वृंदा. एक क्षण डोळे भरून आले तिचे, पण सगळे विचार झटकून ती आवरायला गेली. तन्वीला तिच्या रूममध्ये मेकअप आर्टिस्ट तयार करत होत्या. आज फायनली तिचं आणि आरवचं लग्न होत होतं. तिच्या स्वप्नांच्या दिशेने तिचं पहिलं पाऊल. अगदी त्यांच्या भेटीपासून ते आत्तापर्यंतचे सगळे क्षण तिच्या डोळ्यांसमोर होते. आज त्याच्यासाठी ती मनापासून तयार होत होती. तर इकडे तो मात्र त्या भरल्या घरात रितं मन घेऊन घाप वावरत होता. सकाळपासून मनात हुरहुर दाटून आली होती. ज्या गोष्टीपासून तो पळत होता तीच गोष्ट आज त्याला फेस करावी लागणार होती. कितीही मन घट्ट केलं तरीही तिच्या आठवणी डोकं वर काढतच होत्या. डोळ्यातले अश्रू कसेबसे रोखले होते त्याने. उगाचच सगळ्यांच्या समाधानासाठी हसऱ्या चेहऱ्याचा मुखवटा पांघरला होता त्याने. रुद्र, हे काय, अजून रेडी नाही झालास? कमॉन, निघायचंय आपल्याला, शिवानी त्याला सांगत आली. हो दीदी, रुद्र म्हणाला. Rudra, whatever happened was your past. तो कधीही तुझ्या, आरव आणि तन्वीच्या आयुष्यात येणार नाही याची काळजी घे, शिवानी म्हणाली. हो दीदी, डोंट वरी, रुद्र म्हणाला. I know it's not easy for you to forget everything, but trust me, तुझ्याही आयुष्यात लवकरच कोणीतरी गोडशी मुलगी येईल आणि तू हे सगळं विसरून जाशील. शिवानी त्याच्या खांद्यावर थोपटत हलकं हसली आणि बाहेर निघून गेली. हम्म, इतकं सोपं नाही आहे हे दीदी. मी कधी कोणाला तिची जागा देऊ शकतो की नाही हे खरंच माहीत नाही आहे मला, रुद्र डोळे पुसत म्हणाला आणि आवरायला गेला. वृंदा रेडी झाली आणि तिने आरशात पाहिलं. शमाने रात्री तिला एक से एक ड्रेस दाखवले होते, पण तिच्या मनात मात्र तिच्या आईची सगळ्यात आवडती कांजीवरम साडी बसली होती. तिने शमाला खूप रिक्वेस्ट करून तिच्यासाठी फक्त रिसेप्शनचा लेहंगा रेडी करायला सांगितला होता. हिरवी जर्द कांजीवरम साडी, केसांचा बन, त्यातून चेहऱ्यावर रुळणाऱ्या बटा, साजेसे दागिने आणि मेकअप. साधंसं पण तरीही कोणाच्याही काळजाचा ठाव घेईल असं साळस रूप. अगदी तिच्या आईची सावली दिसत होती वृंदा. तिच्याकडून तर लाभली होती तिला निखळ सौंदर्याची देण.
वृंदा तयार होऊन तन्वीच्या रूममध्ये गेली. लाल रंगाच्या साडीत तन्वी फारच सुंदर दिसत होती. तिचं जसं वृंदाकडे लक्ष गेलं तशी कपाळावर सूक्ष्म आठी पडली. हे काय आहे वृंदा? शमाने तुझ्यासाठी आउटफिट आणले होते ना? Still you are wearing this old rag. तन्वीचं बोलणं ऐकून वृंदाला वाईट वाटलं. दीदी, आईची फेवरेट साडी होती ही आणि हे मला आवडते. सो. वृंदाने मान खाली घातली. व्हॉटेवर. संध्याकाळी तरी शमाने डिझाईन केलेले कपडे घाल. खूप सारे रेप्युटेड लोक असणारेत आमच्या रिसेप्शन पार्टीमध्ये. Got it? हो दीदी, वृंदा म्हणाली. राशी आणि तन्वीच्या अजून दोन तीन मैत्रिणी तिला घेऊन खाली आल्या. वृंदाही त्यांच्याच मागे होती. खाली सगळे तन्वीची वाट पाहत होते. गायत्रीच्या लॉनमध्ये मंडप सजला होता. विजयचीच इच्छा होती त्यांच्या लाडक्या लेकीचं लग्न तिच्याच घरात व्हावं. रिसेप्शन मात्र मॅरियटला होणार होतं. तन्वी खाली आली तसं विजय आणि रुपाली उभे राहिले. तन्वीला असं नववधूच्या वेशात सजलेलं पाहून विजयचे डोळे भरून आले. डॅड. तन्वीने नाहीमध्ये मान डोलावली तसे अश्रू आवरत त्यांनी तिच्या कपाळावर ओठ टेकले. तो प्रसंग पाहून वृंदाला भरून आलेलं. ते कधी तिला असं जवळ घेतील का हा विचार मनात फेर धरत होता. पण आजूबाजूचं भान ठेवत तिने तिच्या भावना आवरल्या. चला, प्रधान्स कधीही पोचतील, रुपालीने सांगितलं आणि तन्वी बाजूला झाली. विजयचं लक्ष तिच्या मागे उभ्या असलेल्या वृंदावर गेलं आणि ते स्तब्ध झाले. तेच रंगरूप, तीच अंगकाठी, तोच प्रसन्न हसरा सुंदर चेहरा, तेच चॉकलेटी डोळे. गायत्री. नकळत त्यांच्या तोंडून बाहेर पडलं आणि डोळे भरून आले त्यांचे. एक मन म्हणालं हो पुढे आणि तुझ्या काळजाच्या तुकड्याला जवळ घे, पण तेच दुसरं मन मात्र गायत्रीच्या जाण्याने आक्रंदत होतं. हॅलो मिस्टर देशमुख, वृंदाने पुढे होत स्माईल दिली. तोच मंजूळ आवाज. त्यांनी क्षणभर डोळे मिटले आणि स्वतःला सावरलं. हॅलो. उपरं हसत ते मागे वळले आणि बाहेर निघून गेले. वृंदा मात्र ते काहीतरी बोलतील या अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत राहिली. प्रधान महालातून वाजत गाजत वरात निघाली होती. बँडबाजा, फटाके, सगळीकडे जल्लोष होता. पण त्याचं मन मात्र आक्रोश करत होतं. काहीच वेळात सगळं काही बदलणार होतं. नातं, प्रेम, सगळं काही. Rudra, come man, dance with us.
त्याच्या कझिन्सनी त्याला ओढून नेलं. त्याने आरवकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तो काही क्षण सारं विसरला आणि त्याने सगळ्यांसोबत ताल धरला. वरात गायत्रीवर पोचली तशी एकच गडबड उडाली. रुपाली लगेचच औक्षणाचं ताट घेऊन पुढे आल्या. त्यांनी आरवला ओवाळले. विजय पुढे आले आणि त्यांच्या लाडक्या जावयाचा हात धरून ते त्याला मंडपात घेऊन आले. गुरुजींनी विधींना सुरुवात केली. रुद्र या सगळ्यांपासून दूर उभा होता, कुठेतरी हरवलेला. समोर तन्वीला सजलेलं पाहून हृदयात कळ उठली होती. कितीही आवरलं तरी मन सैरभैर झालं होतं. डोळ्यातून वाहू पाहणारे अश्रू त्याने थोपवले होते. तिकडे आरवने तन्वीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि इकडे रुद्रने डोळे घट्ट मिटले. आता काहीच हातात उरलं नव्हतं, जे झालं ते स्वीकारून पुढे जाण्याशिवाय. त्याने हताश सुस्कारा टाकला आणि अचानक जाणीव झाली, कोणीतरी आपल्याला पाहतंय याची. त्याने आजूबाजूला नजर फिरवली आणि एक चेहरा खांबामागे लपला. त्याने पाहायचा प्रयत्न केला पण त्याला काही दिसेना. शेवटी त्याने नाद सोडून दिला आणि समोरच्या विधींवर फोकस केला. इकडे तिचे हार्टबीट्स मात्र कमालीचे वाढले होते. आता एक्साइटमेंटमध्ये हृदय बंद पडतंय की काय असं तिला वाटायला लागलं होतं. दोन दिवसात दोन वेळा तो दिसला होता. जोरजोरात ओरडून नाचावंसं वाटत होतं. बाप्पाला तर किती धन्यवाद देऊ आणि किती नाही असं झालं होतं तिला. त्याच्याकडे पाहत होती ती कधीपासून. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचायचा प्रयत्न करत होती. अचानक त्याने तिच्या दिशेने पाहिलं तशी ती पटकन खांबामागे लपली. मनात तरंग उठत होते. तो इकडे कसा हा प्रश्न मात्र राहून राहून त्रास देत होता. सप्तपदी पार पडली आणि आरव तन्वी लग्नबंधनात अडकले. सगळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत होते. रुद्रही पुढे झाला. कॉंग्रॅट्स दादा आणि तन्वी वहिनी, wish you a very happy married life. तिला वहिनी म्हणताना त्याला किती त्रास होत होता हे त्याचं त्यालाच माहीत. पण मनातले सगळे विचार झटकून त्याने आरवला मिठी मारली. तन्वी मात्र निर्विकार होती. जणू त्याचा असण्याचा तिला काहीच फरक पडला नव्हता. त्यांना डोळे भरून बघत रुद्र रुद्र तिकडून निघाला आणि जरासं पुढे जातो न जातो तोच आपल्याच नादात येणाऱ्या वृंदाला धडकला. सॉरी मिस. त्याने वर पाहिलं आणि तिच्याकडे पाहून शॉक झाला. ही तीच तर होती जी आदल्या रात्री त्याच्याकडे डोळे फाडून फाडून पाहत होती. पण ती इकडे काय करत होती?
मिस. त्याच्याकडे तंद्रीत पाहणाऱ्या तिला त्याने जरासं हलवलं. हाय. तिची स्माईल. हॅलो. जरा बाजूला होता का? त्याने रिक्वेस्ट केली. आं? हो. वृंदा अजूनही त्याच्यासमोरच उभी होती. I am Vrinda. शेवटी हिंमत करून तिने हात पुढे केला. मनातून किती थरथरत होती तिचं तिलाच माहीत. हाय. रुद्र. तो एक फॉर्मल स्माईल देत हसला. तरीही ती तशीच हात पुढे घेऊन उभी होती. त्यानेही मग वरवर हात मिळवला आणि तो बाजूने निघून गेला. ऑफिसर. वृंदा तो गेला त्या दिशेने स्वप्नाळू नजरेने पाहत हसत होती.